अजित पवारांच्या ताफ्याला भाजपच्या कार्यकर्त्यांनी दाखवले काळे झेंडे. शासकीय कार्यक्रमात घटक पक्षांना डावललं जात असल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. अजितदादांसोबत नाईलाजानं गेलो, आमदार राजेंद्र शिंगणेंचं मोठं वक्तव्य, तर शिंगणेंकडून शरद पवारांचं तोंड भरून कौतुक. दादांचा आणखी एक आमदार स्वगृही परतणार का, चर्चांना उधाण. झाडानं मुळं सोडली की झाड पडतं, जसं शरद पवारांचं बोट सोडलं की नेता पडतो. शिवस्वराज्य यात्रेतून अमोल कोल्हेंचा अजित पवारांना इशारा. दादांच्या पराभवाचं केलं भाकीत. उद्धव ठाकरेंच्या भूमिकेनुसार मुख्यमंत्री पदाचा चेहरा असलेला चांगला, पंतप्रधानासाठी राहुल गांधींचं नाव जाहीर केलं असतं तर आणखी 25 ते 30 जागा वाढल्या असत्या, राऊतांची ठाम भूमिका. मुस्लिम समाजाबद्दल केलेलं वक्तव्य चुकीचं नाहीच, रामगिरी महाराजांचं स्पष्टीकरण. तर रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचं समर्थन करणाऱ्या मुख्यमंत्र्यांना हटवा, congress च्या हुसेन दलवाईंची मागणी. गृहिणींनो सावधान, सिमेंटनं बनवलेला लसूण बाजारात. अकोल्यातील धक्कादायक प्रकार, वजनात फसवणूक करण्यासाठी सिमेंटच्या लसणांचा वापर.